फक्त मराठी, फक्त मराठी.
तिकडं काम काय करतो?
अरे किती वेळा सांगितलं, अरे I am a born star.
आतापर्यंत एकाही फिल्ममध्ये दिसला नाही तू.
अरे माझ्या फिल्म्स इथे नाही चालत, ते बाहेर देशात चालतात आणि तेही रात्री चालतात.
आम्हाला बी बघ की काम काय मिळतंय का.
अरे बाहेर जाण्यासाठी फक्त तिकीट लागत नाही, त्यासाठी पासपोर्ट आणि व्हिसा पण लागतो.
अरे तो तर आमच्या गावच्या वाण्याच्या दुकानात बी मिळतो.
तुमच्या नादीनं लागलेलंच बरं.
अरे बाबा, माझा काय धंदा बंद पाडतोस का काय?
ए तुम्हाला काय सांगतोय धंद्याचं? किती होतो तुझा धंदा दिवसभरात? त्याच्या डबल पैसे देईन.
माहिती आहे बाबा, तू श्रीमंत आहेस, त्यामुळे तुझे पैसे तुझ्याकडेच राहू दे.
चल मी जातो.
ए सरक. हाय हाय.
हात सोड माझा.
अरे आमच्यासाठी पण थोडा वेळ काढा.
हात सोड, नाही तर प्रिन्सिपलकडे कंप्लेंट करेल.
अरे वा, आज हात सोडतोय, उद्या नाही सोडणार.
अरे श्याम, तुझी या कॉलेजमधून बदली झाली होती ना, इथं कसं काय आलास? हां हां, अच्छा अच्छा, ओके, सहज सहज. बरं, तसं तू बोलला होता तुझं लग्न झालं आहे, तुझ्या त्या कॉलेजमधल्या कलिगबरोबर, फार सुंदर आहे. हां हां, अच्छा, हां, अच्छा, मस्त चालू आहे, छान. माहेरी गेली? हां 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 हां, अच्छा अच्छा, अरे वा वा वा. राहू दे रे, लग्न बिग्न म्हटल्यावर असा खर्च होतोच रे. खर्चासाठी रडू नकोस वेड्या. एवढी चांगली बायको भेटली, रडतो कशाला? हा आहे ना. बरं ऐक, हे बघ, खरं प्रेम माणसाला कधी भेटत नाही आयुष्यात, पण मी फार नशिबान आहे. हां हां, मी पण एका मुलीच्या प्रेमात पडलो. तू बघितलं का आत्ता एक मॅडम आतमध्ये गेल्या? हा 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 हा. अच्छा, ह्या तुझ्या लग्नात बँड वाजवत होत्या? हां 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 हां, अच्छा अच्छा, मोठी असते. हो, हां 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 हां, मॅडम आहे ना, मॅडम मॅडम, त्याच त्याच त्यांच्यासोबत मी लग्न करणार आहे वेड्या. अच्छा, म्हणजे ते बाई नाही? हां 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 हां, अच्छा, बाई नाही म्हणजे ह्या. हो, बाई नाही, बाई नाही, नाही असं रे, कोणाकोणाच्या नशिबात नसते बाई वेड्या. तुझ्या नशिबात नाही, माझ्या नशिबात आहे. बघितलं किती सुंदर मॅडम आहे. ओके, तू एक काम कर, ऐकून घे. हां, तू जास्त गडबड करू नको, तुझा आवाज येईल परत. हां, मी पत्रिका छापली की पहिली पत्रिका तुला देणार आहे आणि तुला यायचं आहे आमच्या लग्नात, तुला यायचं आहे, लक्षात ठेव. नाही नाही नाही, काही कारण सांगायचं नाही, काही कारण सांगायचं नाही, नाही नाही नाही, मी ऐकणार नाही, नाही, चल बाय, नाही मी ऐकणार नाही, बस. हां बाय.
अगं दिव्या, एवढे उशिरा तू इथं काय करतेस?
हे विचारणारा तू कोण आहेस?
<laughs> मी कोण? सकाळी कॉलेजमध्ये प्रीतीला सोडला ते तुझ्यामुळे, आणि आता तुला कोण सोडवणार? हा,
आदित्य, हात सोड माझा,
हात सोडत नाही, सोडत नाही.
हात सोड, सोड.
आदित्य, हात सोड तिचा.
ए.
ए चल निघ इथून, निघ चल. आणि हो, लक्षात ठेव, परत तिच्या नादी लागला ना तर बघून घेईन. चल निघ. अरे जा रे, निघ चल.
गणेश, तुला आम्हा दोघांच्या भांडणात पडायला नको होतं.
हे बघ दिव्या, कोणत्याही मुलीवर जर अत्याचार होत असेल ना तर मला सहन होत नाही.
पण गणेश,
तू आमच्या कॉलेजची हुशार मुलगी आहेस आणि तुला मदत करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. दिव्या, मी इथं तुझ्यावर इम्प्रेशन मारायला नाही आलोय, मी तर फक्त आपल्या मैत्री खातर आलोय.
Thanks Ganesh.
सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की उद्या आपल्या महाविद्यालयाला 25 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळे आपल्या महाविद्यालयात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी सायंकाळी 6 वाजता महाविद्यालयात उपस्थित राहावे.
आहेत कुठे दिव्या मॅडम?
मॅडम रात्रभर कॉलेजमध्ये धिंगाणा घालून आल्यात, आता झोपल्यात मजेमध्ये.
हं.
घ्या, आल्या तुमच्या दिव्या मॅडम.
काय आहे, तू पण सकाळ सकाळ किरकिर करतेस. बाबा बघा ना.
मुलीच्या जातीला इतका आळस बरा नाही.
हं.
उद्याही सासरी गेली, सासूनं सांगितलं स्वयंपाक बनव, तर हिला येतो का?
हं. हं?
अहो साधा चहा बनवता येत नाही हिला.
हां.
हो तुम्हाला सांगते, ही सासरी गेली ना की माझं नाकच कापणार आहे.
चल मी वाचलो.
हो
नाक तुझं कापलं जाणार आहे, माझं नाही. <laughs>
तुम्ही ना बापन लेक, हवा तो धिंगाणा घाला, मी जाते.
बाय.
अभ्यास नीट चालला ना?
हो चाललंय ना, या.
हा, या.
ए चहावाल्या, तू इथे काय करतोयस? तुझी जागा ही नाहीये, तुझी जागा ती आहे. अगं दिव्या, तू काय करते इथं?
तुला काय करायचंय?
मला काय करायचंय? तू गावच्या सरपंचाची मुलगी ना, एका चहावाल्यासोबत एसटीने प्रवास करते. ऐकायला आणि बघायलाही वाईट वाटतं ना.
आदित्य, तोंड सांभाळून बोल. सरपंचांची मुलगी आहे मी.
हा, तेच सांगतोय, सरपंचाची मुलगी आहेस ना, तुझा सोड ग, निदान सरपंचाचं नाव खराब होईल असं तरी वागू नको ना. हा,
त्याची काळजी तू नको करूस.
दिव्या, जाऊ दे आता, वाढू नकोस, आपण ST मध्ये आहोत.
अरे बापरे, जा पोरीच्या पाठीमागे लपते.
ए कोण खिदळत रे? झोप मोडली सगळी. चला ए, चला गावाला उतरा. आयला काय कमाल आहे, उतरा उतरा, चला. पातळ माणूस पुढे, जाडा माणूस मागे. चला उतरा, पडाल पडा सावकाश. चला ताई माई का, चला रे हळू, चला चला, हळू हळू पडशील ग.
दिव्या.
हा अरे दरवाजा, अरे ए, ए, ए. आईला वाऱ्या ना आला. ए चल बाबा पुढं, ए अरे चल.
तो आदित्य ना,
हा दिव्या, तो आपल्यासोबत असा का वागतो?
मलाही नाही कळत रे, तो आपल्याबद्दल एवढा घाणेरडा विचार का करतो?
हा दिव्या, तो जे पण काय करतोय ना आपल्यासोबत ते चुकीचं आहे.
तू त्याची काळजी नको करूस, सोड त्याला.
पण दिव्या.
सोड ना. बघ गणेश, आपल्याला माहितीये आपण चांगले मित्र आहोत, मग झालं. आणि आता आपण निघू, उशीर होतोय.
चल चल.
तुम्ही इथे? तुमचं लेक्चर होतं ना?
हो हो, बघितलं? Yellow yellow, सेम कलर.
हो, दिसलं.
हां, हे बघा, हे बघा, सेम. <laughs>
अहो, तुमचं लेक्चर होतं, गेलं नाही तुम्ही?
नाही गेलो
का?
तुमच्यासाठी.
काय माझ्यासाठी? मी काय केलं?
नाही नाही, म्हणजे काही केलं नाही, पण मला मला काही विचारायचं होतं तुम्हाला.
काय विचारायचं होतं?
हे ओके, तुम्ही असे लग्न कराल?
काय?
हां, लग्न?
नाही, अजिबात नाही.
नाही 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 म्हणू का. हे बघा, मी तुम्हाला सर्व सर्व सुख देईन. म्हणजे तुम्हाला स्वयंपाक करायची पण गरज नाही आहे. स्वयंपाक मीच करेल, तुम्ही फक्त बसून खा. हां, वाटल्यास मी तुम्हाला माझ्या हाताने खाऊ घालेल. हां, आणि तुम्ही ते जातपात मानत असाल ना, तर जातपात मी मानत नाही आहे, त्यामुळे लग्नाला हो म्हणा.
अच्छा, तुम्ही मला सगळी सुख द्याल, पण मी तुम्हाला सुख नाही देऊ शकत.
हो. नाही नाही, सुखाचं तसं काही नाही आहे. आपण सुखांची देवाणघेवाण करू ना. हां, तुम्ही सुखाची काळजी करू नका, तुम्ही फक्त लग्नाची काळजी करा.
अहो, मी तुम्हाला ते सुख नाही देऊ शकत.
हां हां, नाही नाही, त्या सुखाचं काही नसतं. हां, त्या सुखाचं काही नसतं, ते माझं मी मिळून घेईल ना. तुम्ही फक्त लग्नाला हो म्हणा प्लीज.
सुरुवातीला सगळेजणच लग्नाला तयार होतात आणि परत नकार देतात.
हां. नाही नाही, मी त्यातला नाही आहे. हां, मी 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 आयुष्यभर तुम्हाला सांभाळायला तयार आहे. तुम्ही फक्त लग्नाला हो म्हणा प्लीज.
नक्की?
हां, हो.
अच्छा,
हां.
तुम्हाला सर्व गुणदोषांसहित मला स्वीकारावं लागेल.
नाही नाही, मी तुम्हाला सर्व गुणदोषांसहित स्वीकारायला तयार आहे ना मग.
गुण नाही तो, फक्त दोषच आहेत.
हां, नाही नाही, ते दोष, ते जे काही दोष आहेत ना, त्या दोषांसकट मी तुम्हाला स्वीकारायला तयार आहे. बस, फक्त विचार करा पॉझिटिव्ह. हां हां, नक्की प्लीज. हां, बघा,
नक्की?
नक्की म्हणजे काय, नक्कीच.
ठीक आहे, मी लग्नाला तयार आहे. आता तुम्ही जा, तुमचं लेक्चर आहे.
हो हो हो, thank you. हां, येतो हा मी. हां,
हा जा, लेक्चरला उशीर होतोय.
thank you. Yes yes. अरे बरं झालं तू इथं सापडला. तुला आनंदाची बातमी द्यायची आहे. ती लग्नाला तयार झाली. आमचं लग्न आहे, तुला लग्नाला यायचं आहे. हा, ओके. हा, हे बघ, असं नाराज व्हायचं नाही. दुसऱ्याचा आनंद आहे ना, आपण स्वीकारला पाहिजे. मन मोठं करायचं. हा बघ, आज मी आनंदात आहे की नाही, उद्या तू पण आनंदात असशील वेड्या. मी तुझ्यासाठी एक चांगली मुलगी शोधेल, बस. हा, आनंद. हा? पण तू लग्नाला यायचा. हा? मस्त असा डान्स वगैरे. हा, ओके, ऑल the best. हा, होईल रे तुझ्यासाठी पण. हे बघ, देवावर विश्वास ठेव. हा, ओके ओके. काही माणसं थोडे लकी असतातच म्हणा माझ्यासारखे. हा, it's okay. <laughs> वा, ओके.
काय चाललंय, काय होतंय देवा. शी, नको इकडे धोका आहे देवा. याच्या आत्म्यात जाय त्याच्या आईला.
गणेश थांब. Happy friendship day.
Happy friendship day.
Happy friendship day.
Happy friendship day.
तुझा हात दे इकडे. अरे आदित्य, तू पण आलास, बरं झालं. थांब, मी तुला आधी फ्रेंडशिप बँड बांधते.
दिव्या, हे काय?
ही राखी आहे. तुला काय वाटलं मी तुला फ्रेंडशिप बँड बांधेल? कदापि नाही. अरे तू दोस्तीच्या लायक तरी आहेस का? गणेश, तुझा हात दे. आदित्य, त्याला हात लावू नकोस. भांडण आपल्या दोघांमध्ये आहे. जे काय बोलायचंय ते मला बोल.
तू सरपंचाची मुलगी आहेस. तुला आज नाही तर उद्या बघून घेईन, पण तुला सोडणार नाही.
ए चल निघ, जातोस का आता?
बघून घेईन.
Happy friendship day.
Divya, band तर सर्वच बांधतात, पण मैत्री ही मनापासून असते.
हो गणेश, मी जेव्हा तुला पहिल्यांदा बघितलं ना तेव्हाच तुला मित्र मानलं. वाव गणेश, खरंच आकाश इथून किती सुंदर दिसतंय.
जेव्हा मी दुःखी असतो ना तेव्हा मी इथे येतो, आणि जेव्हा मी आनंदात असतो ना तेव्हा पण इथंच येतो.
<laughs> पण असं का?
माझे बाबा मला नेहमी बोलायचे, जीवनात एक असा मित्र शोध जो सुखदुःखात नेहमी तुझ्यासोबत असेल, आणि तोच खरा मित्र असतो. आणि तुला सांगू, माझे बाबाच माझे खरे मित्र आहेत.
म्हणजे मी तुझी खरी मैत्रीण नाही का?
<laughs> नाही ग दिव्या, बाबानंतर तूच माझी खरी मैत्रीण आहेस. आत्तापर्यंत जे काही घडलं त्यात तू माझ्यासोबत होतीस ना, म्हणून तूच माझी खरी मैत्रीण आहेस.
ए बघ बघ बघ, बाबा आले.
अरे ते बघ, तुझे बाबा आपल्याला आशीर्वाद देतात.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर.
ठीक आहे, पेढे घ्या.
अभिनंदन.
Thank you thank you. ठीक आहे, पेढे घ्या, पेढे घ्या.
अभिनंदन मॅडम.
<laughs>
Thank you madam, thank you.
अभिनंदन.
अरे रामलाल, पेढा घे, पेढा घे.
तुमचं
अहो कशाचे पेढे?
माझं लग्न झालंय.
अभिनंदन अभिनंदन.
धन्यवाद.
पण कुठे आहेत आमच्या वहिनी?
अरे वहिनी म्हणजे ह्या काय त्या बघ.
असं होऊ शकत नाही.
किरण मॅडम.
हा. अरे काय काय झालं? हा कमल आहे. अरे मित्रा, हे घे पेढा खाओ, पेढा खाओ. अरे माझं लग्न झालंय. काय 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 किरण मॅडम, तू ओळखतोस ना?
त्यांच्यामुळेच हे सगळं झालंय.
हा? <laughs> नाराज होऊ नकोस, नाराज होऊ नकोस. तुझं पण लग्न होईल. तुझ्या वहिनीला मी सांगेल तुझ्यासाठी एक चांगली मुलगी शोधून काढायला. होतं रे, असं नाराज होऊ नको, होईल. किरण डार्लिंग,
हां,
चल,
बाय
अजून आपल्याला पेढे वाटायचे आहेत ना? हा? सी कशी चॉईस आहे माझी. हा चल, ओके, बाय बाय.
बाय.
गुलाब फूल.
अरे हे घे दूध, घे.
दूध नको आज, आज फक्त तूच. तू ते ऐकलं ना, सुहाग रात है, घूंघट उठा रहा हूं मैं. मैं म्हणजे मी.
सुहाग रात है, लुंगी उठा रहा हूँ मैं.
असं काहीही नसतं, चल.
काय करतेस?
कपडे काढते.
हा मान माझा, आज मी काढणार कपडे.
हो, तू काढणार? तू काढलेस काय आणि मी काढले काय, एकच.
एकच नाही.
मी काय बोलतो, कपडे काढण्याआधी मला ना तुला एक गच्च मिठी मारायची.
अय्या हो, मग घे ना.
चला मग.
अरे काय झालं?
काय नाही, परत परत एकदा मारू मिठी.
हो मार ना.
तुझ्या स्पर्शामध्ये वेगळीच फील होतोय, येतोय, होतोय, येतोय, जातोय.
वेगळं फील होतंय म्हणजे कसं?
हा. म्हणजे मला सांगता येत नाही वेगळा म्हणजे कसा तो.
मी सांगते ना.
हा?
मी किरण नाही, करण आहे.
मला नाही काय करायचं. आता भोग आपल्या कर्माची फळं. माझा आवाज परत आला, माझा आवाज परत आला, आवाज परत आला माझा. अरे हेच तर तुला सांगतोय मी, पण तू माझा ऐकशील तर शपथ ना. अरे हे हे हेच तुला सांगतोय. गेला.
दोन्ही गेले. चला आता तिसऱ्याच्या शोधात.
तो बघ चायवाला आला.
खरेच चायवाल्या, धंदा कसा चालू आहे तुझा?
अरे धंदा काय म्हणतो, याचा गावात खूप मोठा धंदा फेमस आहे ना, चहाचा.
अरे मग याला कॉलेजच्या बाहेर टपरी टाकायला सांगा की.
अरे सांगितलं ना, किद्दा सांगितलं. चायवाला चायवाला कॉलेजच्या बाहेर टपरी टाक. तुझी जागा ही नाहीये, तुझी जागा ही नाहीये, तुझी जागा ती आहे, तुझी जागा ती आहे. कसला धंदा चलल बाबा याचा. अरे बापरे, साहेबांना राग आला, घाबरलो ना यार मी. ए थांब, मी बघतो त्याला.
आणि तेव्हा माहितीये हो
दिव्या, चल लवकर, आदित्य गणेशला मारतोय.
कुठे?
इथे बाहेर, चल चल.
आदित्य, आदित्य, सोड त्याला. अरे बाजू.
हा?
आदित्य,
ए, मला मारतो?
आदित्य सोड त्याला. आदित्य, आपण प्रिन्सिपलकडे जाऊया. सर, सर, आदित्य गणेशला मारतोय.
काय?
सर, तुम्ही जरा लवकर चला ना, प्लीज प्लीज सर. सर, या बाजूला.
ए राजू, गेट उघड.
बघा सर.
प्रिन्सिपल आला रे.
आदित्य, आदित्य बस कर.
ये आदित्य, थांब.
मारे.
आदित्य,
आदित्य, सोड त्याला.
सोडा.
प्रतापराव, माझ्या मुलाला न्याय हवाय.
हे बघा शंकर, शांत व्हा जरा. आम्ही दोघांची बाजू ऐकून घेऊ, मग पंचायत निर्णय करेल, कळलं?
अहो प्रतापराव, या भिकाऱ्यांची काय बाजू ऐकताय? यांनीच तर माझ्या मुलावर हात उचललाय. आणि हे जे सगळं होत आहे ना, ते फक्त तुमच्यामुळं. तुम्ही यांना आधी डोक्यावर चढून ठेवलं नसतं तर आज हे असं घडलं नसतं. आज माझ्या मुलावर हात उचलला याने, उद्या गावातील इतर मुलावर हात उचलायला सुद्धा हे मागे पुढे पाहणार नाहीत.
सरपंच साहेब, आम्ही गरीब आहोत, आम्ही कोणाला मारहाण नाही करत. माहिती आहे की या दोघांमध्ये भांडणं झालेली आहेत, पण त्यात माझ्या भावाची काही चूक नाही आहे.